नमस्कार, वैजापूर टाइम्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी वैजापूर बुलेटिन मध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्यास मुदतवाढ मिळाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना शासनाने यापूर्वी देण्यात दिल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात राज्यात आलेल्या नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक लाभार्थ्यांना ई केवायसी प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही. ही अडचण पाहून राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांना वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी, अशा सूचना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. दुसरी बातमी आहे, शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून वैजापूरच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. लोकनेते दिवंगत माजी आमदार RM वाणी साहेब यांचे चिरंजीव, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख सचिन वाणी, लिमेश वाणी यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मंगळवारी पार पडला. यावेळी कॅबिनेट मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. प्रवेश करणाऱ्यांमध्ये देवीदास वाणी, प्रकाश चव्हाण, अनिल पन्हाळकर, नंदकिशोर जाधव, ऋषिकेश राजपूत, रवींद्र मंडळ, संदीप त्रिभुवन, अमजद शेख, शिवाजी जाधव आदींचा समावेश आहे. रस्त्यावर लुटमार करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेचा लगाम, दोन आरोपी केले जेरबंद. वैजापूर तालुक्यातील किरतपूर फाटा ते सुराळा मार्गावर तसेच पुरणगाव चौफुली येथे चाकूचा धाक दाखवून कपडे विक्रेता व महिलेचा मोबाईल लांबवणाऱ्या लुटारू टोळीतील मुख्य दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने 19 नोव्हेंबर रोजी जेरबंद केलंय. या चोरट्यांनी उत्तर प्रदेशातील कपडे विक्रेता सुरेश सिंग माधव सिंग यांच्याकडून 18 ऑक्टोबर रोजी HF deluxe motorcycle, mobile व रोख रक्कम लुटली होती. तर प्रतिभा माणिकराव जगताप यांचा वन प्लस मोबाईल पुरणगाव चौफुली येथे हिसकावला होता. या प्रकरणी वैजापूर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून जैन मंदिरासमोर दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून लुबाडलेली मोटरसायकल व मोबाईल जप्त करण्यात आले. यातील मुख्य आरोपी संदीप काळे, राहणार कोपरगाव, याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल असून तो फरार होता. ही कामगिरी अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सपोनी पवन इंगळे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पार पाडली आहे. पुढील तपास वैजापूर पोलीस करत आहे.
वैजापूर तालुक्यातील परसोडा येथील शेतकरी किरण रामभाऊ कवडे यांच्या 2 एकर ऊसाला 2 दिवसापूर्वी लागलेल्या आगीत संपूर्ण पीक जळून खाक झाले होते. याची दखल घेत आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पंचगंगा शुगर कारखान्याचे चेअरमन प्रभाकर शिंदे यांच्याशी संपर्क साधत जळीत ऊस तोडणीला प्राधान्य देण्याचे सांगत शेतातील आहे तो ऊस उर्वरित ऊस काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार बुधवारी आमदार बोरनारे यांनी प्रत्यक्ष शेतात भेट देऊन पाहणी केली असता त्यावेळी जळीत ऊसाची तोडणी सुरू करण्यात आली होती. बातमी संदर्भात अपडेट मिळवण्यासाठी पाहत राहा वैजापूर टाईम्स. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.